नवलनगर येथे कुलस्वामिनी धनदाई माता या यात्रा उत्सवात सुरुवात झाली. आज दिनांक सोळा चार तेवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता होम पूजन व महाआरती माजी केंद्रीय उपमंत्री विजय नवल पाटील सहपत्नी यांच्या हस्ते करण्यात आली. अंमळनेर, पारोळा, धुळे तालुक्यातील भाविक नवसपूर्तीसाठी येतात. धुळे अंमळनेर रस्त्यावर धनदाई मातेचे भव्य मंदिर असून परिसरात निसर्गरम्य वातावरण आहे. गेल्या सहा सात वर्षापासून यात्रा भरते. भाविक व व्यावसायिकांना धनदाई देवी ट्रस्ट मार्फत दरवर्षी जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न केला जातो. माजी केंद्रीय उपमंत्री विजय नवल पाटील, अनिकेत पाटील, शीला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत पदाधिकारी यात्रेसाठी परिश्रम घेत असतात. चौदा एप्रिल रोजी कुशाल महाराज कंकरराज यांचे कीर्तन व पंधरा एप्रिल रोजी रमेश महाराज टाकळीकर यांचे कीर्तन आयोजित केले होते. लहान मोठ्या व्यावसायिकांना मोफत वीज, पाणी, जागा उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील, चंद्रकांत देसले, महेंद्र पाटील, राजेंद्र पाटील, रवींद्र पंडित पाटील, बटू पाटील, बटू मोरे, सुनील पाटील, संतोष पाटील, समाधान पाटील, दीपक पाटील, अनिल पाटील, नंदलाल सोनवणे, सचिन बोरसे, रवींद्र पाटील, संभाजी पाटील, बी डी पाटील, मनोहर पाटील, पंकज पाटील आदी परिश्रम घेत आहेत. ग्राम पुरोहित प्रभाकर दीक्षित पूजाविधी यांच्या हस्ते करण्यात आली आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची योगी कुमकुम केशरा, हिरे जटित मुकुट शोभतो भरा, चोळ तीळ पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. वारी वारी जन्मा मरणा ते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वरवर दे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भवानी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमणे परंतु न बोलवे काही. जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वरवर तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज दासा होशी निज भक्ता, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोणा पुरविल आशा, नरहर कल्याण झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
दैत्यासुरमर्दनी वर ईश्वर वर कारक संजीवनी जय देव जय देव. की सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, अखिल विश्व हिंद.
ते धनदाई मातेची यात्रा सालाबादाप्रमाणे यावर्षी तेरा तारखेपासून सुरू झाली आणि आज सोळा तारखेला संपन्न होते. इतर वेळेला साधारण सहा ते सात दिवस चालणारी या यात्रा, मेळावा, झोके, पाळणे या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये यावर्षी थोडा फिका हा <clears throat> यात्रेचा महोत्सव झाला. त्याचं कारण म्हणजे शेतकरी ज्या पावसावर अवलंबून असतो त्याची शेती, तो पावसाच पंचवीस तीस टक्केसुद्धा पडला नाही आणि त्याच्यामुळे सर्व ह्या गोष्टी थोडक्यात पण नेहमीप्रमाणे संपन्न आणि साजरा करण्याचा प्रयत्न झाला. आज होम हवन होता ते आपण बघितलं. कुशल महाराज यांचं कीर्तन परवा होतं. कंकराचे तुळशी महाराज, सॉरी टाकळीचे तुळशी महाराज यांचं आज कीर्तन आहे. तमाशा आम्ही मुद्दाम ठेवत नाही का त्याच्यामध्ये तरुण मुलांचा उत्साह जास्ती म्हणजे शिगेला पोचतो. पण पुढच्या वर्षी विचार आहे एखादं विनोदी नाटक ठेवायचं किंवा पोवाडे ठेवायचे, म्हणजे थोडी वेगवेगळी व्हरायटी त्याच्यात येते आणि महिलासुद्धा ते त्याची म्हणजे स्वतःची त्यांची हजेरी लावून त्या बघू शकतात. मग खेडेगावातल्या पाच सात किलोमीटर अंतरावरून मोहाडी, अशा मोडे, वणी, वडगाव, चोपडीकोंडा वगैरे डांगर या ठिकाणचे लोक येतात. यावर्षी योगायोगाने यात्रेवर गड गडावर जाण्याकरता मध्य प्रदेश म्हणून वरला तालुका, खरगोन जिल्हा इथून सहा सात गाड्या आल्या होत्या. शंभर एक लोक इथे या ठिकाणी त्यांनी जेवण तयार केलं आणि दोन तास त्यांनी सुद्धा स्वतः भजन या मंडपा मंडपामध्ये भजन म्हटल्यावर एक वेगळा प्रसंग आणि वेगळा एक तो कार्यक्रम जादा झाला. या यात्रेला जास्त वैशिष्ट्य वेगळ्या प्रकारचं प्राप्त व्हावं म्हणून आम्ही गायींचा बैलांचा बाजार दोन तीन वर्ष मागे भरवला, पण तो सुद्धा यावर्षी अडचणीचं असं ठरलं की पिण्याच्या पाण्याचं सुद्धा दुर्भिक्ष झाल्यामुळे बैलांना चार पाच दिवस काय करायचं आणि एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये कसं सांभाळायचं हा प्रश्न होता. परंतु आम्ही जे नियोजन केलेलं आहे त्या पद्धतीने आता जांभळाची झाडं मोठी झालेली आहेत, एक दोन वर्षात त्याच्या सावलीमध्ये ते बैल राहू शकतील. याच्या पूर्वेला पश्चिमेला ती तीन एकर जांभूळ आणि मोची झाडं आहेत. तर बैलांचा बाजार भरला की त्या यात्रेला आणखी जास्त महत्त्व आहे. दुसरं, आम्ही वर्षभर काही कार्यक्रम करत असतो इथं महिलांचे, योगाचे आणि आयुर्वेदिक औषधं, आयुर्वेदिक वनस्पती, घरगुती वापरासाठी सुद्धा वनस्पती, गवती चहा असेल, तुळस असेल, आडुसा असेल, ब्रह्मी असेल, यांची रोपंसुद्धा आम्ही वाटतो आणि त्याचं इथं नर्सरी ठेवली. पुढच्या भविष्यामध्ये शेतकऱ्याला सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. गांडूळ खत, वर्मी कॉम्पोस्ट, निम अर्क या पद्धतीचे जे काही प्रॉडक्ट लागणार आहे त्याचंसुद्धा एक प्रत्यक्ष डेमॉन्स्ट्रेशन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं असतं प्लॅस्टिकच्या बेडमध्ये. आणि त्याचं आणखी वैशिष्ट्य म्हणजे सागाच्या कोरडा पाला आणि शेणखत याच्यापासून आम्ही ते तयार करतो. म्हणजे इथं जे येणारे दर्शनाला लोक येतात त्यांना काहीतरी नवीन शिकून जातात. म्हणून अनेक वेळा आम्ही बघितलं जाता येता धुळ्याहून येताना, नाशिक येताना की एखादी दुसरी गाडी या ठिकाणी थांबलेली असते आणि तिथून लोक उतरून दर्शन करून मग जातात. मग आमचा जो इथला सेवेकरी आहे त्याला मी सांगून ठेवलं आहे, त्यांनी जर राऊंड मारला सर्वीकडे नावं दिलेली आहेत आयुर्वेदिक औषधांची आणि वनस्पतींची, त्यांना वाटलं तर एक दोन रोपं त्यांना फ्रीमध्ये द्यायचं, एक आकर्षण आणि आयुर्वेदाबद्दल प्रेम त्यांचं वा त्याच्यात वाढीस वाढीस लागतं. तर एकंदरीत पाहता महिलांचा उत्साह, पुरुषांचा उत्साह हा पूर्वीसारखाच आहे, पण त्यांचे खिसे थोडेसे मोकळे आहेत, यावेळेला भरलेले नाहीत. नाही तर त्यांचा उत्साह जर बघितला तर सगळ्या हा रस्ता पूर्ण भरलेला असतो. आणि पुढच्या वर्षी आणखी आम्ही एक काम करणार आहोत की रस्ता एकदम अरुंद होऊन जातो, दुकानं जवळजवळ येतात, तर त्या प्रत्येक झाडाला एक सहा बाय सहाचा दगडी ओटा करायचा आणि त्यांना त्या ठिकाणी बसायला लावायचा, म्हणजे सगळा मोकळा राहील. कारण ठराविक वेळेला संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी पहाटे सात ते नऊपर्यंत इथे गर्दी बऱ्यापैकी असते. आणि आपण आलात टी व्ही चॅनलवाले त्याबद्दल धन्यवाद.